नमस्कार, welcome to my channel. आज मी बनवला आहे एकदम हेल्दी आणि टेस्टी असा झटपट तयार होणारा नाश्ता आणि मी तो तुमच्यासोबत शेअर पण करत आहे. त्यासाठी मी इथे जवळपास एक पाव पालक घेतलेला आहे, तो निवडून स्वच्छ धुवून घेतला. आता कढईमध्ये एक पळी तेल घालायचं, त्यामध्ये आवडीनुसार हिरवी मिरची, थोडंसं अद्रक आणि थोडंसं लसण घालायचं आणि त्यानंतर स्वच्छ धुतलेला पालक आपल्याला त्यामध्ये परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता हा छान परतून झालेला आहे, मऊ झालेला आहे. पालक शिजवायचा नाही आहे, म्हणजे कलर चेंज नाही झाला पाहिजे. आता हा थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पालक थंड होते तोपर्यंत आपण त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. त्यानंतर थोडंसं मोहरी, जिरं आणि जवळपास सात ते आठ इथे मी टोमॅटो घेतलेले आहे, ते असे अर्धे कापायचे आणि त्यामध्ये असे उलट्या साईडला ठेवून द्यायचे. कापलेली बाजू ही आतल्या बाजूने ठेवायची तेलामध्ये आणि झाकण ठेवून त्याला छान परतू द्यायचं. ते परत ते आहे तोपर्यंत इकडे पालकही थंड झालेला आहे, तो आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. सोबत घालूया भरपूर कोथिंबीर आणि चव वाढावी म्हणून थोडीसा पुदिना घालायचा आहे आणि हे मिक्सरला एकदम बारीक पेस्ट अशी वाटून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता इथे आपल्या आवडीप्रमाणे पीठ घ्यायचं आहे. मी इथे दीड वाटी पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी रवा घेतलेला आहे, एक छोटी वाटी. त्यानंतर एक मोठा चमचा भरून इथे बेसन घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये घालण्यासाठी एक चमचा जिरं आणि एक चमचा धने जाडसर असे कुटून घेऊया आणि ते सुद्धा आपण त्या पिठामध्ये घालून घ्यायचे आहे. त्यानंतर एक चमचा तीळ घालायचे आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात आणि तयार वाटण आपण त्यामध्ये घालून घ्यायचं आणि लागेल तसं पाणी घालून आपल्याला हे पीठ एकदम मऊसर असं मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला त्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता असं आपल्याला हे पीठ मळायचं आहे. झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. आता इकडे आपले टोमॅटोसुद्धा छान परतले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण हाताला चटका न लागू देता चिमट्याने अलगद अशी त्याची सालं काढून घ्यायची. छान सालं काढून झाली की त्याला असं मॅश करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही मॅशरनं सुद्धा याला असं मॅश करू शकता. आता हे छान मॅश झालेलं आहे. यामध्ये आपण घालूयात आता चवीनुसार मीठ. त्यानंतर बारीक कापलेला असा एक छोटा कांदा, त्यानंतर थोडासा लसण, हिरवी मिरची आवडीप्रमाणे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि परतून घ्यायचं आहे त्याला नॉर्मल, जास्त परतवायचं नाही आहे. आता इथे आपली टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. इकडे पीठसुद्धा आपलं छान मुरलं गेलेलं आहे. आता त्याला थोडंसं असं मळून घ्यायचं.
आणि आवडीप्रमाणे आपले असे छोटे छोटे त्याचे गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे पुऱ्या लाटायला आपल्याला सोपं जाईल. इथे मी थोडंसं पीठ लावून पुरी लाटून घेते आहे, म्हणजे ही पुरी खस्ता होते. कोणी तेल लावून सुद्धा लाटते, तर तशाही लाटल्या तरी चालतील. अशा सर्व पुऱ्या लाटून घेतल्या की तळायला सोपं जाते. इथे आपल्या सर्व पुऱ्या त लाटून झालेल्या आहेत आणि इकडे तेलसुद्धा आपलं तापलेलं आहे. आता आपण एक एक हळूवार त्यामध्ये सोडवायची आणि मस्त खरपूस होईपर्यंत उलटपलट करून तळून घ्यायची आहे. मस्त टम्म फुगल्या गेलेली आहे, तुम्ही बघू शकता, सुंदर कलरसुद्धा आलेला आहे. या सिंपल अशा पालकपुऱ्या आणि सिंपल अशी चटणी हेल्दी तर आहेच आहे, पण बनवायलासुद्धा सोपी आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवा. तर मी बनवलेली ही पालकपुरी आणि टोमॅटो चटणी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.